Ajit pawar गटाचे नेते छगन भुजबळ यांनी Nashik loksabha मतदारसंघातून माघार घेतल्यानंतर नाशिकच्या जागेचा तिढा सुटेल असे वाटत होते, परंतु या जागेचा तिढा वाढतच चाललेला दिसून येत आहे. आता या जागेवर पुन्हा भाजपाने दावा सांगितला आहे, परंतु Ajit pawar गटाच्या नेत्यांनी देखील आपला दावा कायम ठेवल्याने या जागेबाबतचा निर्णय अजून झालेला नाही आणि ह्या जागेबाबतचा निर्णय नेमका कधी होणार हा एक मोठा प्रश्न सगळ्यांना पडला आहे. नाशिकमध्ये 20 मेला मतदान होणार असून देखील मतदानाच्या प्रचारासाठी महिना देखील उरलेला नाही. 2 आठवड्यापूर्वी भुजबळांचे नाव चर्चेत आल्याने भाजप आणि शिंदे सेना आक्रमक झाली होती. त्याचबरोबर या पक्षातील नेत्यांच्या मुंबई आणि दिल्ली वाऱ्या वाढल्या होत्या. यावरूनच छगन भुजबळ यांनी शुक्रवारी पत्रकार परिषद घेऊन आपली उमेदवारी मागे घेतली. त्यानंतर देखील या जागेबाबतचा तिढा सुटलेला दिसून येत नाही. यामुळे तिन्ही पक्षामध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झालेले आहे. महायुतीचे नेते या जागेचा तिढा सोडवण्यासाठी कोणती पावलं उचलतात हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच बातम्या ऐकण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.